नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे तेवीस जून, वार सोमवार. शेतकऱ्यांसंबंधीच्या झटपट पीक विमा, अनुदान आणि शेतकरी कर्जमाफी या संदर्भातल्या ठळक महत्त्वाच्या बातम्या आज आपण आजच्या या बातमीसत्रात पाहणार आहोत. बघूया सविस्तर बातम्या. खरीप हंगामासाठी पस्तीस टक्के कर्ज वाटप झाले. पावसामुळे पेरण्या खोळंबल्याने कर्ज वाटपही संथ गतीने. सार्वजनिक ग्रामीण बँकांचे इशाऱ्याकडे दुर्लक्ष असल्याची शेतकऱ्यांची बाब. बेदाण्याच्या दरात मोठी सुधारणा. तीन दिवसात प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपयांची झाली दरवाढ. दरवाढ होण्याची शक्यता अजून वाढणार. बेदाणाचे दर दोनशे सत्तर ते तीनशे पन्नास रुपये किलो. इराणला होणाऱ्या शेतीमाल निर्यातीवरती परिणाम होणार. इस्रायल इराण युद्धामुळे पुरवठा साखळीचा फटका. भारतातून इराणला शेतीमालाची निर्यात सुरू आहे. नाशिकहून झेपावलेले पाणी थेट जायकवाडीमध्ये बारा हजार सहाशे वीस क्युसेकने आवक. मागील दोन दिवसांपासून मुसळधार पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील चार धरणातून पाणी झेपावले. कोकण, पश्चिम महाराष्ट्रात दमदार उंच लाटांचा इशारा आणि ऑरेंज अलर्टही. आज आणि उद्या या पावसाची शक्यता. प्रकल्पामध्ये वाढला पाणीसाठा. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जूनमध्ये चाळीस टक्के धरणं भरल्याची महत्त्वपूर्ण बातमी. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न उपेक्षितच. पाठचा आधार गेला, सरकारनेही पाठ फिरवल्याने शेतकरी मित्रांवरती मोठे संकट. सौर कृषी पंपाच्या समस्या सोडविण्यासाठी महावितरणचा पुढाकार. पाच वर्षे देखभाल दुरुस्तीची जबाबदारी संबंधित कंपनीवरती. शेतकऱ्यांनी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून घ्याव्यात. प्रचंड प्रतिसादात पार पडला किसान ब्रिगेडच्या कर्जमुक्ती अभियानाचा तिसरा टप्पा. राज्यभरात लाखोंवरती अर्ज दाखल. जिल्हाधिकारी तहसील कार्यालयावरती उडाली झुंबड. अर्ज संपल्यामुळे अखेर झेरॉक्स प्रती अर्ज सादर. मराठवाड्यात पावसाच्या हलक्या सरी कोसळणार. मुंबई येथील प्रादेशिक हवामान केंद्रातून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार पुढील दोन दिवसात मराठवाडा विभागातील विविध ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. युतीचे वारे फिरले, स्वतंत्र लढण्याची तयारी ठेवा, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे पदाधिकाऱ्यांना आदेश. चाळीस लाख मतदार कसे वाढले हे आपण शोधा, उद्धव ठाकरे यांनी शाखा प्रमुखांच्या बैठकीत दिले आदेश.
अयोध्येतील राम मंदिरांचे मुख्य काम ऑक्टोबरपर्यंत पूर्णत्वास, मंदिर ट्रस्टचे महासचिव राय यांची माहिती. परंतु भाजपने अगोदरच उद्घाटन केल्याने देशभरात होता संताप. उजनी धरणातून भीमा नदीत सोडले पाणी, एकूण पाणीसाठा शंभर टीएमसी झाला. धरणाची टक्केवारी अडुसष्ट टक्केच्या वर. पंचवीस जून पासून सोडणार कालव्यात आणखी पाणी, त्यामुळे धरणामध्ये मुबलक पाणीसाठा वाढला. देशात दोन लाख नवीन कृषी पतसंस्था स्थापणार, केंद्रीय मंत्री अमित शहा यांची ग्वाही. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकातील संस्था या बावीस नव्या सेवांशी जोडल्या जाणार, देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. पैठण दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ, संत एकनाथ महाराज पालखी सोहळ्याचं स्वागत. दर्शनासाठी भाविकांच्या रांगाच रांगा. भाविकांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्याकडे सरकारची भूमिका. कोणत्याही अडीअडचणी येऊ नयेत म्हणून सरकार सरसावले. गुजरातमध्ये पूरस्थिती, उत्तर प्रदेशात वीज पडून दहा जणांचा मृत्यू. गेल्या दोन दिवसात मान्सूनने राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, झारखंड, बिहारमध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये घातलाय हाहाकार. पुढील दोन दिवस राहणार जोरदार पाऊस. राज्यात खरीप पिकांच्या पेरण्यांचा टक्का वाढला. शुक्रवार अखेर तेहतीस पॉईंट एकोणसाठ लाख हेक्टरवरील तेवीस टक्के पेरण्या झाल्या पूर्ण. जमिनीला वापसा असल्याने सोयाबीन, कापूस, मका, बाजरीच्या पेरण्यांमध्ये वाढ. कृषी आयुक्तालयाच्या ताज्या अहवालातील माहिती आली अखेर समोर. स्विस बँकांमध्ये भारतीयांचा पैसा झाला तिप्पट. गुंतवणूक की ब्लॅक मनी दोन हजार तेवीसच्या तुलनेत सत्तर टक्के वाढ झाल्याची माहिती. रँकिंगमध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी स्थानी भारत. ब्लॅक मनी ठरवता येणार नाही, स्विस अधिकाऱ्यांचा खुलासा. घाटमाथ्यावरती मुसळधार पाऊस, तामिळी तीनशे सत्तर मिलीमीटर पाऊस. कोकणामध्ये सर्वाधिक पावसाची झाली नोंद. जून महिन्याने अखेर ओलांडली सरासरी. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचे जोरदार आगमन होणार आहे. आज आणि उद्या जोरदार महाराष्ट्राच्या सर्वच भागामध्ये पाऊस पडेल. मात्र साधारणतः एकोणतीस जून पासून राज्याच्या सर्वच भागामध्ये कमी दाब तयार होत असून महाराष्ट्रात पुन्हा सलग आठ दिवस पाऊस पडणार असल्याचा इशारा आपण देत आहोत. शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद. जय हिंद.